करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आपण स्वतःसाठी जगलं पाहिजे, काहीही करा, नाहीतर आपलं आयुष्य असंच निघून जाईल. आपण आपल्या आयुष्यात काय केलं, काय करायचं होतं ते राहूनच गेलं. काहीतरी कधीतरी स्वतःसाठी जगलं पाहिजे. कुणी आपली निंदा करत असतो तर कुणी आपली स्तुती करत असतो. कोणाकडे पाहायचं नाही की ही व्यक्ती माझ्याकडे
बघा प्रत्यक्षात रागाने पाहते किंवा निंदा करणारी आहे किंवा स्तुती करणारी आहे. आपण विचारसुद्धा करायचा नाही, कारण दोन्ही बाबी चांगल्याच आहेत. जर आपण समजून घेतलं ना, आपण काय विचार करतो, अरे आमचे शेजारी ना नुसते निंदा करणारे आहेत, कधी स्तुती करत नाही. निंदा करतात म्हणून आपल्यामध्ये बदल घडून येतो ना. कारण ज्या प्रकारे बघा आपण सावध होण्यासाठी आपल्याला वेळ मिळतो आणि प्रशंसा केली तर पुढील काम करणे आपल्याला प्रेरणासुद्धा मिळते. जर कोणी आपल्याशी वाईट बोलत असेल, निंदा करत असतील तर आपल्याला झोप लागत नाही. कारण का, ही व्यक्ती मला अशी बोललेली आहे आणि त्या व्यक्तीला उत्तर देण्यासाठी आपण अतोनात प्रयत्न करत असतो. परंतु जर कोणी स्तुती केली किंवा कोणी चांगलं बोलण्याचा प्रयत्न केला तर आपण आपल्यामध्ये आळसपणा आपल्यात दिसून येतो. मग जे काम आहे ते सुद्धा आपण अर्धवट टाकून जातो. म्हणून स्वतःसाठी आपण स्वतःहून प्रयत्न केले पाहिजे, स्वतःसाठी जगलं पाहिजे. आपण दुसऱ्यांसाठी काम करत असतो, दुसऱ्यांचा सांभाळ करत असतो आणि त्यामध्ये संपूर्णपणे आपलं आयुष्य निघून जातं. स्वतःसाठी जगा. आपण स्वतःसाठी जगणं हेच विसरून गेलेलो आहे. कमावणं आणि गमावणं एवढंच हाती आहे. काय कमावलं, काय गमावलं, आयुष्यासाठी आपण आणि आपल्यासाठी आयुष्य आयुष्याचा अर्थ शोधण्यातच आयुष्य निघून जातो. आपण आपल्या देहाला किंमत देत नाही, आपण आपल्या किंमत देतो ते म्हणजे पैशाला. पैसा म्हणजे महत्त्व आहे, परंतु पैशापेक्षा कितीतरी पटीने हा नरदेह उत्तमाचा आहे. पैसा आज आहे तर उद्या नाही आहे, पैसा आज नसेल तर उद्या कमावता येईल, परंतु एकदा नरदेह इथून निघून गेल्यानंतर पुनरपी संसार येणे नाही. मग आयुष्यात काय कमवायचं आहे, स्वतःसाठी काय जगलो? आपण दुसऱ्यांसाठी कितीतरी प्रयत्न करत असतो, परंतु स्वतःसाठी जर एवढं मात्र केलं ना तर नक्कीच सामर्थ्य प्राप्त होईल. म्हणून आपण दुसऱ्यांसाठी प्रयत्न करणं सोडायचं का? नाही, त्यांना मदत म्हणून करणं गरजेचं आहे. परंतु प्रत्यक्ष भाग कसा दिलेला आहे? आयुष्य सहजपणे निघून जातं. वेळ कोणासाठी थांबलेली आहे का? नाही. श्रीमंत व्यक्ती आहे त्याच्यासाठी सुद्धा 24 तासच आहेत आणि गरीब व्यक्ती आहे त्याच्यासाठी पण 24 तास आहे. आता श्रीमंत आणि गरीब अशी तुलना का झाली? कारण त्याच्या कर्माने त्याला मिळालेलं आहे, त्याच्या कर्माने ह्याला मिळालेलं नाही. म्हणून विचार करा, नरदेह एकच, भगवंतसुद्धा एकच, परंतु आदी कर्माचा प्रसंग. आपण विचार करतो आपल्या घरामध्ये आपली ओळख कशामुळे आहे, तर आपल्या आईवडिलांमुळे, बरोबर की नाही? मग त्यांचं नाव खराब होता कामा नये. आपण आयुष्यात काय करत आहोत हे आपल्यालाच माहीत नाही. कोणी विचारलं काय आता तुम्ही काय करत आहात, आपला प्रश्न एकच, चाललंय बरं, जसे आहेत तसे दिवस ढकलतोय. म्हणजेच चांगल्या कार्यासाठी देव नेहमी चांगल्या व्यक्तीचीच निवड करत असतो. आपल्याला समजलं पाहिजे आपली निवड कशासाठी केलेली आहे. म्हणून चांगलं काम सर्वांच्या हातून कधी घडत नाही. हा नरदेह प्राप्त कशामुळे झाला, तर आपली पुण्याई होती, आपली शिल्लक होती म्हणून ना. म्हणून ती निवडक लोकांच्या हातूनच पार पडत असतात. चांगलं कार्य केलं की त्याचं चांगलं फळ हे आपल्याला पाहायला मिळतं. नाहीतर बघा, प्रत्येकाला डोळे दिलेत ना, बरोबर की नाही? सगळ्यांना डोळे दिलेले आहेत, परंतु दृष्टिकोन सारखा नसतो. म्हणून माणूस पण माणुसकी जपली पाहिजे आणि माणसातला देव शोधला पाहिजे.
बरोबर की नाही? म्हणून विचार करा, आपलं कर्तृत्व काय आहे, आपलं बोलणं काय आहे, हे प्रथमतः आपण जाणून घेतलं पाहिजे. आपण बोलतो एक आणि करतो एक. जे बोललेलं आहे त्यावर ठाम राहिलं पाहिजे. आपण स्वतःसाठी किती वेळ देतो? एखाद्या कार्य करायचं आहे, त्या कार्याला किती आपण वेळ बघा प्रत्यक्षपणे दिला जातो. आपण टाळाटाळ करतो. आपण स्वतःसाठी कधीही वेळ देत नाही. आपण आपलं आयुष्यसुद्धा उत्तमतेने जगलं पाहिजे. दिलेला जो नरदेह आहे त्याला सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. परंतु या नरदेहाला किंमत केव्हा कळेल? जेव्हा एखादा बघा व्यक्ती आजारी असतो ना, तेव्हा त्याला त्याची जाणीव होते. आपल्या शरीरामध्ये बघा प्रत्यक्षपणे आपल्याला असणारा आजार, आपल्याला असणारे रोग, त्यामुळे संपूर्णपणे शरीर हातबल होतं, कमजोर पडतं. मग आपण विचार करतो, अरे आपल्यालाच का हा आजार प्राप्त झालेला आहे? मग देवाकडे आपण मागणं काय करत असतो की हे परमेश्वरा, सर्वांना सुखी ठेवलंस, मग माझ्याच आयुष्यात मलाच दुःखी का? माझ्याच पाठी रोग का? माझ्याच पाठी आजार का? मग स्वतःसाठी जगलं पाहिजे, तेव्हाच समजेल ना. जेव्हा हा नरदेह प्राप्त झाला तेव्हा मात्र स्वतःसाठी तू जगला नाही, स्वतःच्या देहाचा कधी विचार केला नाही. स्वतःच्या देहाचा सुद्धा विचार केला पाहिजे. आपल्याला जो नरदेह प्राप्त झालेला आहे, आपण आयुष्य आरामात जीवन जगलो. कोणी येईल, मला देईल आणि निघून जाईल. स्वतःच्या कार्यावर, स्वतःच्या मेहनतीवर आपला विश्वास असला पाहिजे. व्यसनामध्ये कधी आपला देह असता कामा नये. व्यसनामध्ये जो देह गुरफटला ना, त्याचं आयुष्य संपलं म्हणून समजायचं, बरोबर की नाही? तिथे लिहिलेलं असून सुद्धा आपण वाचतो, तरीसुद्धा टपरीवरून आपण घेतो. ही सवय, अहो या सवयीमुळे संपूर्णपणे आपलं शरीर काय होतं बघा. एखादा घर इमारत बांधायची, परंतु त्या घराची इमारतीची भिंत ढासळली किंवा पाया खचला तर कळसाला उपयोग आहे का? नाही आहे. मग आपल्याला सुद्धा हा जो नरदेह प्राप्त झालेला आहे त्याचा पायाच मजबूत करून ठेवलेला आहे, मग कळस उत्तमच असेल ना. पण केव्हा? जेव्हा भगवंताची साथ, भगवंताची संगत असेल तेव्हाच. आपल्यामध्ये श्रवण, कीर्तन, विष्णुस्मरण, पादसेवन, अर्चन, वंदन, दास्य, सख्य आणि आत्मनिवेदन या गोष्टी असल्या पाहिजेत. ज्ञान, वैराग्य, सामर्थ्य या त्रिवेणी संगमावर आपला देह उभा राहिला पाहिजे. परंतु आपला देह त्या टपरीपाशी काय दिवे लावतो त्याचं तोची जाणे. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. आयुष्य आहे स्वतःसाठी जगा. प्रत्येकाने प्रत्येकाच्या आयुष्यात डोकावून पहा की आपण नक्की काय करत आहोत. दुसरे काय करतात काही घेणं देणं नाही आहे. उलट आपण दुसऱ्यांचा पाहायला जाऊ ना तेवढा आपल्यामध्ये कमजोर, बघा आपला देह कमजोर पडेल एवढा मात्र निश्चित. कारण का तुलना केलेली आहे. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, वेळ कोणासाठी थांबत नाही. म्हणून जगणं हे जर पाहायचं असेल तर ज्याप्रमाणे आपला देह बघा सकाळी उठल्यानंतर जसा फ्रेश असतो, ताजातवाना असतो, परंतु तीच वृत्ती आपल्यामध्ये असली पाहिजे. ज्याप्रमाणे भाग दिलेला आहे, निसर्गाचा सुद्धा नियम आहे. बघा, कडुलिंब आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतं, परंतु गोड बोलणारी माणसं गोड साखरेसारखी असतात, परंतु कधी धोका देतील आपल्याला कळणार नाही. आणि गोड साखर आपल्या शरीरामध्ये रोग निर्माण करत असते. साखरेचा भाग नाही आहे, ओव्हर जर झाली तर, लिमिट झाली तर, कारण का डायबिटीजसारखे रोग आपल्यामध्ये येत असतात. परंतु कडुनिंबाचा पाला, कडुनिंब हे औषधाचं काम करत असते. ते कडू आहे, म्हणून निंदा करणारे आणि स्तुती करणारे लोक ओळखायला शिका. जे स्तुती करत आहेत कधी ना कधी धोका देणारच, परंतु जे निंदा करणारे आहेत ते आपल्याला सक्षम करत असतात, सावध करत असतात. म्हणून प्रत्येकाला खोटं बोलणारी माणसं बघा आवडत नाही, परंतु आपण आपले गुण ओळखायला पाहिजे ना. कुठे पाऊल टाकायचं आहे, लोक परंतु आपल्याला गाठायचे. ती स्वप्न पाहत असताना आपण कुठे कमीपणा आणायचा नाही, बरोबर की नाही? कारण लोक आहेत, त्या लोकांकडून आपण शिकलं पाहिजे. लोक जगतायत त्याचप्रमाणे आपल्याला गेलो तर होणारच नाही, कारण प्रत्येकाची कला, प्रत्येकाची आवड, प्रत्येकाचे छंद हे वेगवेगळ्या प्रकारे आहेत. कारण माणूस म्हटलं तर प्रेम करण्यासाठी आणि पैसा वापरण्यासाठी असतो. जीवनात प्रेम आणि पैसा खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण आयुष्यामध्ये आपण प्रत्येकाला नावं ठेवतो. प्रत्येकाचं बारसं झालेलं आहे तरीसुद्धा आपण त्याला टोपण नावं देतो. म्हणून समर्थ म्हणाले, आपलं दुःख पाहून कोणी हसलं तरी चालेल, पण आपलं हसणं बघून कोणी दुःखी राहता कामा नये. एवढं मात्र निश्चित प्रमाणे आपल्याला जगता यायला हवं. ही संकल्पना आपल्यामध्ये कायम टिकून राहण्यासाठी जा सद्गुरूशी शरण. जय जय रघुवीर समर्थ.